नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातून एक आनंदाची बातमी समोर आली आहे. कारण स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेतील मुख्य अभिनेता अमित भानुशालीने चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. अमित भानुशाली म्हणजेच ठरलं तर मग या मालिकेतील अर्जुन सुभेदाराने खऱ्या आयुष्यात मोठी गुड न्यूज चाहत्याबरोबर शेअर केली आहे. गेल्या वर्षी गणेशोत्सवाच्या वेळी अमित आणि त्यांची पत्नी श्रद्धाने नवीन घर घेण्याची इच्छा व्यक्त केली होती. बाप्पाच्या आशीर्वादाने ती इच्छा या वर्षी पूर्ण झाली आहे. नुकतंच त्यांनी 36व्या मजल्यावर आलिशान घर खरेदी केलं असून या स्वप्नपूर्तीने दोघेही खूप खुश झाले आहेत. श्रद्धाने सांगितले की हे घर फक्त आमचं नाही तर आमच्या संपूर्ण कुटुंबाचं स्वप्न होतं, ते आता पूर्ण झालं आहे. तसेच शेजाऱ्यांनी नव्या कुटुंबाचं स्वागत करत आनंद व्यक्त केला आहे. मालिकेत दमदार कामगिरी करून प्रेक्षकांची मनं जिंकणारा अमितच्या मेहनतीला फळ आता वैयक्तिक आयुष्यात गोड मिळालं आहे. बाप्पाच्या आगमनाआधीच त्याला ही गोड सरप्राईज चाहत्यांनी सोशल मीडियावरून शेअर केली आहे. तर मित्रांनो, अमित भानुशाली यांचा चाहता वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे चाहते अभिनंदनाचा वर्षाव करत आहेत. तर मित्रांनो, अमित भानुशाली आणि जुई गडकरी यांची गोड जोडी तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.